तो आला, त्यानं पाहिलं आणि जिंकून घेतलं सारं. असंच काहीसं घडलं आहे टीम इंडियाचा फलंदाज नितीश रेड्डी बाबत. भारताचा संघ सध्या ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर आहे. टीम इंडिया जेव्हा बाहेरच्या देशात खेळायला जाते तेव्हा स्विंग गोलंदाजीचा सामना करताना आपल्या बॅटिंग ऑर्डरची भंबेरी उडते हे तर सगळ्यांना माहिती आहे. ऑस्ट्रेलियात सुद्धा असंच झालं. Mitchell Starc, Pat Cummins, Scott Boland या आक्रमक गोलंदाजासमोर भारतीय संघाच्या टॉप ऑर्डरनं सपशेल नांग्या टाकल्या. virat kohli, रोहित शर्मा, के एल राहुल यांच्यासारखे नावाजलेले दिग्गज कांगारूंच्या भेदक माऱ्यापुढे अपयशी ठरले. मात्र एक खेळाडू या संपूर्ण मालिकेत धैर्यानं उभा राहिला. कधी संयमी तर कधी आक्रमक हल्ले करत ऑस्ट्रेलियन गोलंदाजांना बेजार केलं. झुकेगा नहीं साला म्हणत त्यानं हार मानली नाही आणि आज मेलबर्न कसोटीत करिअरमधलं पहिलं वहिलं शतक ठोकून सर्वांची शाबासकी देखील मिळवली. होय, आम्ही बोलतोय nitish kumar reddy या नावाबाबत. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मेलबर्न कसोटीच्या पहिल्या डावात ऑस्ट्रेलियानं चारशे चौऱ्याहत्तर धावांचा डोंगर उभारला. प्रत्युत्तरात रोहित शर्माच्या नेतृत्वाखालील टीम इंडियाची बॅटिंग लाईन अप सुरुवातीपासूनच गडबडली. खुद्द रोहित शर्मा अवघ्या तीन धावांवर आउट झाला. त्यानंतर यशस्वी जयस्वाल आणि के एल राहुल यांनी डाव सावरण्याचा प्रयत्न केला खरा. दोघांनी पार्टनरशिप केली. नंतर विराट आणि यशस्वीनं मोर्चा सांभाळला, पण टप्प्याटप्प्यानं टीम इंडियाच्या विकेट्स पडतच राहिल्या. एक वेळ भारताची धावसंख्या सहा बाद एकशे एक्क्याण्णव अशी होती. फॉलोऑनचा धोका होता. अशावेळी nitish kumar reddy मैदानात उतरला आणि टीम इंडियाला संकटातून बाहेर काढलं. नितीश कुमारनं वॉशिंग्टन सुंदरच्या मदतीनं आठव्या विकेटसाठी एकशे सत्तावीस धावांची भागीदारी केली. या भागीदारीमुळे फॉलोऑन वाचण्यात रोहित सेनेला यश आलं. एकवीस वर्षीय nitish kumar reddyने एकशे एकाहत्तर चेंडूत चौकार मारून पहिलं वहिलं शतक देखील झळकावलं. त्याचं आंतरराष्ट्रीय कारकिर्दीतील हे पहिलं शतक. यासह नितीश ऑस्ट्रेलियात कसोटी शतक ठोकणारा तिसरा सर्वात तरुण भारतीय ठरलाय. त्याच्या आधी फक्त सचिन तेंडुलकर आणि ऋषभ पंत यांनी ही कामगिरी केली होती. नितीशसाठी हे शतकही खास होतं, कारण त्याचे वडील पण प्रेक्षक गॅलरीत उपस्थित राहून हा सामना पाहत होते. वडिलांसमोर शतक झळकावल्यानंतर नितीशही भावूक झाल्याचा दिसला. त्याला कारणही अगदी तसंच होतं. nitish kumar reddy हा cricket होण्यात आणि भारतीय संघात त्याचं स्थान मिळवण्यात सर्वात मोठं कष्ट किंवा त्याग हा त्याच्या वडिलांचाच होता. नितीशची पार्श्वभूमी सामान्य कुटुंबातील. नितीशच्या cricket वर परिणाम होऊ नये म्हणून त्याच्या वडिलांनी नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला. त्यांनीच त्याला मार्गदर्शन केलं आणि cricketer देखील बनवलं. नितीश आज आंतरराष्ट्रीय cricket मध्ये स्टार म्हणून उदयास आला आहे. हे त्याच्या वडिलांच्याच मेहनतीचं फळ आहे.
नितीश यांनी एका मुलाखतीत असं म्हटलं होतं की त्याचे वडील हे पहिले व्यक्ती आहेत ज्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला की तो एक चांगला क्रिकेटर बनू शकतो. सव्वीस मे दोन हजार तीन रोजी जन्मलेल्या nitish kumar reddy हा टीम इंडियाचा माजी कर्णधार virat kohliचा सर्वात मोठा चाहता. खरं तर विजय मर्चंट ट्रॉफी दोन हजार सतरा अठरा स्पर्धेत आंध्र प्रदेशकडून खेळताना nitish kumar reddy पहिल्यांदाच प्रकाश झोतात आला. वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी त्यानं तीनशे पंचेचाळीस चेंडू खेळून चारशे एक्केचाळीस धावा केल्या होत्या. त्या स्पर्धेत त्याने एकूण एक हजार दोनशे सदतीस धावा केल्या, पण त्याची सरासरी ही चर्चेचं सर्वात मोठं कारण ठरली. त्याने या स्पर्धेत एकशे शहात्तर पूर्णांक एक्केचाळीसच्या सरासरीनं या धावा केल्या होत्या. या स्पर्धेच्या इतिहासात एका हंगामात सर्वाधिक धावा करणारा तो एकमेव द्वितीय खेळाडू असेल असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. या चमकदार कामगिरीसाठी त्याला त्या वर्षी बीसीसीआयनं सोळा वर्षाखालील क्रिकेटपटू ऑफ the season पुरस्कारानं सन्मानित देखील केलं होतं. देशांतर्गत cricket आणि इंडियन प्रीमियर लीग अर्थात I P L मधील उत्कृष्ट कामगिरीनंतर nitish kumar reddy यांची भारतीय संघात निवड देखील करण्यात आली. नितीशनं यावर्षी ऑक्टोबरमध्ये बांगलादेश विरुद्धच्या सामन्यात टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. ग्वाल्हेरमध्ये झालेल्या त्या सामन्यात नितीश सोळा धावांवर नाबाद राहिला. त्यानंतर नितीशनं आपल्या दुसऱ्या टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात चौऱ्याहत्तर धावांची खेळी केली. nitish kumar reddy केवळ बॅटने चमत्कार करत नाही, तर तो गोलंदाजी सुद्धा करू शकतो. खरं तर nitish kumar reddyला ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी भारतीय संघात स्थान मिळाल्यावर त्याच्या निवडीवरच अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. मात्र पर्थ येथील आपल्या पदार्पणाच्या सामन्यातच नितीशने खेळाची चुणूक दाखवली. पर्थ सारख्या चेंडू उसळी घेणाऱ्या खेळपट्टीवर नितीशने एक्केचाळीस आणि नाबाद अडतीस धावा केल्या. यानंतर त्यानं ॲडलेड कसोटीतही दोन्ही डावात बेचाळीस बेचाळीस धावा केल्या. गाबा टेस्टमध्ये नितीशच्या बॅटमधून सोळा धावा निघाल्या, मात्र त्या खूप महत्त्वपूर्ण ठरल्या, कारण त्यानं रवींद्र जडेजा सोबत सातव्या विकेटसाठी त्रेपन्न धावांची भागीदारी करून भारताला फॉलोऑन वाचवण्यात मदत केली होती. मात्र पहिल्या तीन कसोटी सामन्यांमध्ये दमदार कामगिरी करूनही nitish kumar reddyला मेलबर्न कसोटीत स्थान मिळतंय की नाही यावर शंका होती. पण टीम इंडियाच्या मॅनेजमेंटनं पुन्हा एकदा हा युवा खेळाडूवर विश्वास टाकला आणि नितीश रेड्डीनं सुद्धा आपल्यावरील विश्वास सार्थ ठरवत दणदणीत शतक ठोकलं. नितीशच्या खेळीचं कौतुक करत नितीशचं शतक भारतीय क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात महान शतकांपैकी एक मानलं पाहिजे असे गोडवे दस्तूरखुद्द लिटल मास्टर सुनील गावस्कर यांनी गायले. बाकी तुम्हाला काय वाटतं, nitish kumar reddy हा भारताचा भविष्यातील मोठा खेळाडू ठरेल का? टीम इंडियाचा नवा भरवशाचा फलंदाज म्हणून तो संघात आपलं स्थान आणखीन बळकट करण्यात यशस्वी होईल का? तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि क्रीडा क्षेत्रातील अपडेट मिळवण्यासाठी hello maharashtra आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.